आता dattajayanti तर मी माझ्या आईच्या कालापासून बघत आलो आहे, पण तिचीच प्रेरणा आणि तिचंच ते आशीर्वाद, तिच्याच कृपेने या dattajayanti माझा मी करतो बावीस वर्षापासून. तर सर्व मान्यवरांना सर्वांना मी एक माझ्या माझे ग्रामस्थांना ग्रामस्थाच्या वतीने सर्वांना मी एक आवाहन करेन का हाच माझा तुम्हाला एक जर आमंत्रण पोचला नसेल तर तुम्हाला एक विनंती आहे का बाबा तुम्ही माझ्या दत्त जयंतीचा महाप्रसादाचा लाभ घ्यायला यावा. आणि आज ज्या उत्सवात मी dattajayanti करतोय तर तुमच्या पायीच करतो, तुम्ही लोक येतात तेव्हाच माझा जेवढा सोहळा माझा पूर्ण होतो. तर सकाळपासून आपला कार्यक्रम चालू होतो, जसं सत्यनारायणाची महापूजा सकाळी दहापर्यंत चालू होते, मग महा संध्याकाळची दुपारची आरती होते, मग संध्याकाळची महाआरती आहे. म्हणजे दिवसभर म्हणजे भजन कीर्तन हे चालूच असते. एक दिवस अगोदर आपला कीर्तनसुद्धा असतो. तर तसेच दिवसभर कार्यक्रम, संध्याकाळी एक नाटकाचा प्रोग्राम असतो आपला. हे दिवसभर म्हणजे कारण आरोग्य शिबिर आहे दुपारी, म्हणजे असे विविध कार्यक्रम लहान मुलांना खेळण्यासाठी, म्हणजे दिवसभर कार्य चालूच असते. लोकनेते आमचे सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब येणार आहेत, प्रशांतदादा येणार आहेत, विक्रमदादा येणार आहेत, महेश शेठ येणार आहेत, असे सर्व प्रशांतदादा येणार, म्हणजे सर्व मान्यवर येणार आहेत. असे विविध कार्यकर्ते सर्व पक्षाचे येणार आहेत. असं म्हणजे देव dattajayanti हा म्हणजे सर्वांचाच आहे. तर मग सर्व कार्यकर्ते सर्व मान्यवर येतील आणि देवाचा आशीर्वाद घेतील आणि आम्हाला आशीर्वाद देऊन जातील. म्हणजे तसं बोललं गेलं तर मला वाटतं तर माझे वीस पंचवीस हजाराच्या वर जास्त भाविक भाविक येऊन जातात आणि दहा पंधरा हजार तर लोक जेवून जातात आणि वीस पंचवीस हजार तर कुठेच गेले नाही, असे लोक चालूच असतात. कीर्तन आम्ही एक दिवस अगोदर यासाठी होतो का गाणगापूरला एक दिवस अगोदर dattajayanti असतो. मग त्या म्हणजे त्याच कृपेने एक आमच्या काही मार्गदर्शक लोकांनी सांगितलेलं आहे का आपण एक त्या दिवशी पण एक कीर्तन ठेवायला पाहिजे. तर आम्ही संध्याकाळी आठ वाजता तीन तारखेला पण आमचा कीर्तन असतो आणि चार तारखेला दत्त दिवशी दिवसभरात कार्यक्रम चालू असतात. म्हणजे भजन, कीर्तन, म्हणजे हरिपाठ आणि भजन असे तीन खारघरचा भजन असतो, गा कृपारा गावाचा कीर्तन असतो, भजन असतो. मग दिवसभर कार्यक्रम चालू असतात आणि संध्याकाळी आठला आपला नाटक असतो. तर नाटकाच्या दृष्टिकोनाने लोक काय सर्व म्हणजे नाटकासाठी बघायला भाविक असतात एकदम. तर मग त्याच्यामध्ये पूर्ण टाईम निघून जातात, म्हणून आम्ही एक दिवस अगोदर कीर्तन पण ठेवतो. नाटक हीच खरी फॅमिलीची गंमत. सागर कारंडे आहे, संतोष पवार आहे, म्हणजे असे बरेच काय म्हणजे म्हणजे स्टार लोक आहेत पडद्यावरले, ते लोक स्वतः येणार आहेत. आणि त्यांचा म्हणजे आपल्या खिडूकपाडा गावामध्ये असा कुठलाच जो स्टार झाला नाही तो इथे आपलं नाटक करून गेला नाही, सर्व स्टारच आहेत.
सर्व भाविकांना मी कळकळीची विनंती करतो का कधी कधी असं होतं का बाबा तुम्हाला आमंत्रण माझं पोचत नाही, तर तुम्ही असं समजू नका का आम्हाला आमंत्रण आलं नाही. हा देव हा सर्वांचा आहे, तर तुम्ही आवर्जून या, कारण की तुम्ही आले तर माझा सोहळा पूर्ण होतो आहे. आणि तुम्ही येऊन आपल्या सोहळ्याचा पूर्ण लाभ घ्या आणि येऊन मला म्हणजे एक माझा मान सन्मान घेऊन जा आणि मला एक माझी प्रेरणा वाढवून जा तुम्ही.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.